माझ्या पक्षाने मला ज्या ज्यावेळी जे जे सांगितलं ते मी केलं. मातोश्रीचा भ्रष्टाचार काढायचा असो की हसन मुश्रीफचा असो, पहिलं पॉलिटिकल डिस्कशन आम्ही करतो आणि त्यात झालं गो अहेड, मग मी थांबणार नाही. मला तर हेही आठवतंय, मी सांगितलं होतं ठाकरे नको, आपण त्याच्या शिवाय सगळे. देवेंद्रजींनी सांगितलं पक्षाचा हा आदेश आहे.
तुम्ही असं सांगताय की देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला सांगितलं की ठाकरेंच्या वरती थेट तुम्हाला अटॅक करायचा आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही तो अटॅक केला, बरोबर आहे? ही लिस्ट आहे पूर्ण आपल्याकडे.
हां,
तुम्ही ज्यांचे ज्यांची नावं घेतली आहेत त्या सगळ्यांच्या केसेसचं काय झालंय पुढे? तर प्रताप सरनाईक, अशोक चव्हाण, नंतर अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्या बाबतीत सीबीआयने तेच केलं. अर्थात नारायण राणेंच्या वरती तुम्ही आरोप लावले होते, तर म्हणजे तुमच्याकडनं आरोप करून घ्यायचे आणि मग त्यांना पक्षात घ्यायचं, हे पण डील पक्षाचं तुमच्याबरोबर झालं होतं असं म्हटलं तर चुकीचं ठरेल का मग?
फारच गंभीर प्रश्न विचारतो.
बरोबर आहे ना? यशवंत जाधवांच्या केसमध्ये यामिनी जाधवांच्या विरुद्ध इन्कम टॅक्सने इन्व्हेस्टिगेशन केलं होतं. बेनामी प्रॉपर्टीच्या याच्यामध्ये त्यांची आमदारकी रद्द व्हावी म्हणून सांगितलं होतं. का नाही किरीट सोमय्या त्यांच्या कोर्टामध्ये जाऊन सांगतायत की तो रजिस्ट्रार ऑफ कंपनीचा F I R Marine Drive police स्टेशनला करून घ्या म्हणून? तुम्हाला हे सगळे घोटाळेबाज अजूनही वाटतात का? अजित पवार, प्रताप सरनाईक, अशोक चव्हाण, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, भावना गवळी, कृपाशंकर सिंग, बाबा सिद्दीकी, यशवंत जाधव आणि नवीन जिंदल तर सोडून देऊया आपण. हे महाराष्ट्रातले हे लोक तुम्हाला घोटाळेबाज वाटतात का?
केलं ना कॉम्प्रोमाइज, कबूल करतोय. हे कॉम्प्रोमाइज आवडत नाही, बरं नाही वाटत, परंतु शेवटी हे सरकारला जर काढायचं असेल तर हे कॉम्प्रोमाइज करावं लागलं. या कॉम्प्रोमाइजचा बदल काय आम्हाला आनंद झालेला नाही, ते कॉम्प्रोमाइज केलं. किरीट सोमय्या हा भाजपचा एक शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे.